घोडबंदर येथील आनंदनगर भागात एका गृहसंकुलालगत असलेल्या भूखंडावर बेकायदेशीरपणे परमिट रूम लॉजिंग उभारण्याचा घाट असून तेथील रहिवाशांनी आमदार संजय केळकर यांच्याकडे धाव घेतली आहे. या प्रकरणी केळकर यांनी परिमंडळ उपायुक्तांना तात्काळ कारवाई करण्याचे निर्देश दिले. कारवाईला दिरंगाई केल्यास रहिवाशांसह भाजपा रस्त्यावर उतरून मोठं आंदोलन करेल असा इशाराही त्यांनी दिला आहे. खोपट येथील भाजपाच्या कार्यालयात आयोजित जनसेवकाचा जनसंवाद या कार्यक्रमात आनंदनगर परिसरातील विजयवाटिका गृहसंकुलातील रहिवाशांनी आमदार केळकर यांची भेट घेऊन निवेदन दिले. एका बाजूला निवासी संकुल, मंदिर आणि प्रजापिता ब्रह्मकुमारी संस्थेचं सभागृह असताना तेथील मोकळ्या भूखंडावर बेकायदेशीरपणे परमिट रूम लॉजिंगसाठी बांधकाम सुरू केलंय. त्यामुळे भविष्यात परिसरात असुरक्षित वातावरण निर्माण होईल, रहिवाशांना इथे राहणंही कठीण होईल. या बांधकामांवर तात्काळ कारवाई करून नागरिकांना दिलासा द्यावा अशी मागणी या निवेदनात करण्यात आली आहे. केळकर यांनी या प्रकरणाची गंभीर दखल घेत ठाणे महापालिकेच्या संबंधित परिमंडळ उपायुक्तांशी चर्चा केली आणि तातडीनं कारवाई करण्याची सूचना केली. कारवाई करण्यात दिरंगाई झाल्यास रहिवाशांसह भाजपा देखील रस्त्यावर उतरून आंदोलन करेल असा इशाराही त्यांनी दिला. याबाबत बोलताना आमदार केळकर म्हणाले की एकीकडे न्यायालयानं आदेश दिल्यानंतर अनधिकृत इमारतींच्या सोयीसुविधा खंडित केल्या जात असल्या तरी दुसरीकडे अनधिकृत बांधकामं जोरात सुरू आहेत. नागरिक लाखो रुपये देऊन घरं विकतायत, विकत घेतायत, त्यांनी बाजूला लॉजिंग परमिट रूम पाहायचं का असा संतप्त सवालही केळकर यांनी उपस्थित केला.
त्या ठिकाणी दादागिरीच्या जोरावर त्या ठिकाणी अनधिकृत बांधकाम जे आहे ते उभारलं जाते. जे ज्या ठिकाणी लॉजिंग करण्याचा त्यांचा घाट घातलेला आहे, त्या ठिकाणी परमिट रूम बांधण्याचा घाट घातलेला आहे. एका बाजूला मंदिर आहे, एका बाजूला प्रजापिता ब्रह्मकुमारीचं संस्थेचं कार्यालय आहे, मोठा हॉल आहे आणि या ठिकाणी हे रेसिडेंट्स आहेत, हे लाखो करोडो रुपये खर्च करून येतात आणि त्यांनी हे रोज उठून बघायचं का? आणि त्याच्यामुळे महापालिकेने याच्यावर त्वरित कारवाई केली पाहिजे आणि यासंबंधी मी संबंधित तिथल्या उपायुक्तांना सांगितलेलं आहे. आणि जर नाही झाली तर तिथली रेसिडंट्स नाईलाज असतो ते देखील रस्त्यावर उतरतील, पण अशा प्रकारचं गैर बांधकाम जे आहे ते होऊ देणार नाही. भारतीय जनता पार्टी देखील त्याच्यामध्ये उतरेल अशा प्रकारची आम्ही या विषयामध्ये भूमिका घेतलेली आहे. तशीच अजून पण एका ठिकाणी अनधिकृत बांधकामाच्या संबंधामध्ये त्यांनी तक्रार आणली होती. म्हणजे बघा की कोर्ट आदेश देते, राहती घरं देखील त्यांचं पाणी वीज बंद होत आहे आणि तरी देखील अनधिकृत बांधकामं जी आहेत ती थांबत नाही. ही फार मोठी धक्कादायक आहे किंवा संतापजनक आहे. महापालिकेच्या त्या त्या ठिकाणच्या अधिकाऱ्यांनी ती वीट उभी करायला गेले तिथेच त्याला थांबवलं पाहिजे, तर ते अजूनही काही होत नाही. त्याच्यामध्ये पूर्णपणे आपली यंत्रणा जी आहे ती अपयशी ठरलेली आहे आणि त्याच्यामुळे लोकांना वेळोवेळी कोर्टात जायला लागतं, कारण इथे नुसते धक्के खायला लागतात, प्रत्यक्ष त्यांना रिझल्ट मिळत नाही. आणि त्यामुळे महापालिकेने खूप सजगपणे पोलिसांची मदत घेऊन वेळीच अशा प्रकारची जी लँड माफिया आहे, अशा प्रकारच्या अनधिकृत बांधकाम करणारी माफिया टोळी आहे ती उद्ध्वस्त करायला पाहिजे. त्यामुळे बाकीचे तर विषय या निमित्ताने आलेलेच आहेत. मग डोंबिवली असेल, नवी मुंबई असेल, निरनिराळ्या भागातले मुंबईचे देखील विषय काही ठिकाणचे आले होते. कामगारांच्या संबंधामध्ये देखील त्यांना जे मिनिमम वेजेस मिळायला पाहिजे ते एका खात्यामध्ये आजही मिळत नाही आहे. त्याच्या संबंधीमध्ये देखील काही दिवसामध्ये आम्ही मिटिंग घेऊन ते प्रकरण देखील मार्गी लागणार आहोत.